आज सोन्याचा दिनू कैसा उगवला, आज सोन्याचा दिनू कैसा उगवला, नागेश्वराला ववळीत दिवा, नागेश्वराला ववळीत दिवा, नागेश्वराला ववळीत दिवा.
नागेश्वराला ओवाळीते दिवा, नागेश्वराला ओवाळीते दिवा, नागेश्वराला ओवाळीते दिवा.
आज सोन्याचा दिनू उगवला, आज सोन्याचा दिनू उगवला, नागेश्वराला ववळीत दिवा, नागेश्वराला ववळीत दिवा, नागेश्वराला ववळीत दिवा.
नागेश्वराला ओवाळीते दिवा, नागेश्वराला ओवाळीते दिवा, नागेश्वराला ओवाळीते दिवा.
असं नवीनच काहीतरी घडतंय रे, घडतंय रे, घडतंय रे. राजेवाडीत माझं भारूड होतंय राजेवाडीत माझं भारूड होतंय.
राजवाडीत माझं भारूड होतंय, राजवाडीत माझं भारूड होतंय, राजवाडीत माझं भारूड होतंय, राजवाडीत माझं भारूड होतंय.
नटले तुमच्यासाठी दिलवरा एक मी
अहो नटले तुमच्यासाठी, अहो नटले तुमच्यासाठी लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी
आमचे मित्र बरं का ते लय दिवसाचे मेडिकलवाले
लक्ष्मण कोमटकर.
लक्ष्मण कोमटकर साहेब यांचे मेडिकल नांदमध्ये आहे. त्यांच्याकडून सुद्धा 101 रुपये अर्पण झालेले तरी त्यांचे मी पूर्ण आभारी आहे. कॅलेंडर शिकारे साहेब यांच्याकडून 51 रुपये अर्पण झालेले आहे तरी त्यांचे मी पूर्ण आभारी आहे. काय झालं महाराज बरं का, गेल्या वर्षी माझ्या खोटेवाडीमध्ये लग्न झालं होतं. खोटेवाडीमध्ये का चोपवाडीपाशी गेल्या वर्षी माझं खोटेवाडीमध्ये लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर ही गोविंद महाराज फरार झाल्या, तिथून त्याच्यापासून माझी गाठच पडून द्यायला नाही. आज वर्ष झालं मी त्यांना हुडकीते, आज गावल्या त्यांच्याच गावामध्ये राजेवाडीमध्ये. चला कारभारी या. पटकाचं लुगडं तुटकी चोळी, पटक्याचं लुगडं तुटकी चोळी. काय सांगू महाराज, लुगडं फाटकंय माझं, चोली तुटकी आणि या महाराजाच्या घरी शिवाय द्वारा सुद्धा नाही. आणि मला म्हणते नांदाय चल. कसं यायचं मावशांनो,
अगं तुला माहिती आहे का, 12 महिना झालं मी तुझ्यासाठी सारा सप्त गोळा करीतोय आणि पैसा आणून देतोय, तुला लुगडी नेसतोय, तरी तू माझ्या आठवीचा माझ्या गावात किंमत घातली.
एक सुद्धा मावली लुगडे नाही मावशांनो मला घालायला. या आता येता येता नाममध्ये मेडिकलवाले भेटले मला, ती म्हणले आमच्या गावामध्ये येणार आहेस म्हणल्यावर तुला एक नवी साडी घेऊन देतो, आमच्या गावात कार्यक्रमाला ये. आणि ही कारभारी म्हणतात लय साड्या आहेत. कुठं साड्या तर कारभारी?
आता काय सांगू तुला साडीला, आज नेसली की उद्या दिसतच नाही.
उद्या गाऊनवर बसते.
जुनी झाली म्हणून
लय लय साड्या घेऊन येतात, गाऊनवरच असते, साड्या नाही म्हणून.
कर गडे, काय अपमान करायचा ते कर.
अरे पाप करुणी पापी मन हे सैर वैर पळतैर पळतैर, काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. पाप करोनी पापी मन हे, पाप करोनी पापी मन हे, सैरा वैरा पळतैरा पळतैरा पळतैरा.
देवाला सारे
हॅलो, त्र्यंबक आप्पा कुमटकर यांनी सुद्धा या भारुडा करता माझ्या गाण्याला भारूड होऊन त्यांनी 201 रुपये बक्षीस दिलेले आहे.
अरे त्या आमच्यात पैशाचा देईन.
धन्यवाद. आणि काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. काही काही केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर.
पटक्याचं लुगडं तुटकीचं चोळी, पटक्याचं लुगडं तुटकीचं चोळी, शिवाय दोरा नाही.
बघा बाबा किती अपमान करते.
अपमान करायसारखं कारभारी. 12 महिना झाला मला लग्न केलं माझ्यावर आणि निघून गेला कुठं. सप्त दूध येतंय, खाते तिकडे पैसे गोळा करतय, बायको कुठं सोडून दिली पत्त्या नाही. आणि आता काय तुमची काय
मग काय बायका बघून ना पैसे देतात काय गावकरी?
ववाळणी करावं का तुमची?
बरं बरं.
नवरा काय आहे तुझा?
मग काय?
थोडसा पण तुझ्या लाग आला आला आला.
आला आला आला.
अशा नवऱ्याला मारावा दोरा, अशा नवऱ्याला मारावा दोरा,
अच्छा नवऱ्याला मारावा,
अशा नवऱ्याला मारावा दोरा, अशा नवऱ्याला मारावा दोरा. थोडसा पण तुझ्या मिळाला बाई डिसेंबर तुझ्या गिळाला आला आला.
माझ्या नवऱ्याला मारावा ठेवला, माझ्या नवऱ्याला मारावा ठेवला, माझ्या नवऱ्याला मारावा ठेवला, माझ्या नवऱ्याला मारावा ठेवला. हे बघ, हे बघ हे. अजून मी तुझ्या समोर देते 50 रुपये मला नवरदेव म्हणजे असा कसला इतका आणून बी पैसा
एमे
अहो कारभारी, ती तर माझ्या नुसत्या तोंडाला लाली लावायला पुरत नाही. तर 50 100 काय व्हायचंय कारभारी?
आला का त्याच्यामुळेच मी का झालं.
एमे दात पडलेला नवरा कसा पसंत केला बाई तू? त्याला दात पण नाही तर.
पटक्याचं लुगडं तुटकीचं चोळी, पटक्याचं लुगडं तुटकीचं चोळी, शिवाय तोरा नाही. नांदायचं नाही मला पाहिजे, नांदायचं नाही मला पाहिजे, एवढं पटत नाही ग, एवढं पटत नाही ग.
नांदायचं नाही मला बाई ग, नांदायचं नाही मला बाई ग, ए नवरा नवरा नाही ग, ह्यो नवरा पटत नाही ग. ए नांदायचं नाही मला बाई ग, नांदायचं नाही मला बाई ग, ह्यो नवरा पटत नाही ग, ह्यो नवरा पटत नाही ग. नाही मला बाई ग, नांदायचं नाही मला बाई ग, ह्यो नवरा पटत.